अनावश्यक खर्चाला फाटा देत पालघरमध्ये सामूहिक विवाह पार पडलाय. आधार प्रतिष्ठाननं बोईसरला बाळासाहेब ठाकरे कन्यादान योजनेअंतर्गत हा सोहळा आयोजित केला होता. आदिवासी आणि इतर मागासवर्गीय आणि आंतरजातीय वधूवरांचा सामूहिक विवाह सोहळा सर्कस पटांगणात पार पडला. जिल्ह्यातील विविध जाती धर्मातील एकूण 375 पेक्षा जास्त जोडपी ही विवाह बंधनात अडकली. आधार प्रतिष्ठानचं सामूहिक विवाह सोहळ्यांचं हे चौथं वर्ष आहे.
आधार प्रतिष्ठानच्या वतीने आज सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. विशेष म्हणजे ह्या विवाह सोहळ्यामध्ये सर्व जाती धर्माच्या जोडप्यांचा समावेश आहे. आपण बघू शकतो कशा पद्धतीने तयारी सुरू आहे. इकडे बघाल तर आपण एक कला पथक आहे, ती वेगवेगळ्या प्रकारचे जे सांस्कृतिक नृत्य आहेत ते करतायत. दुसऱ्या बाजूला बघाल तर सर्व जे वधू आणि वर हे आता इथे सर्व उपस्थित झालेले आहेत. सर्व जी लोकं आहेत ते इथे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. जवळपास 375 जे विवाह आहेत ते इथे संपन्न होणार आहेत. आपल्यासोबत आधार प्रतिष्ठानचे अध्यक्ष महेंद्र सिंग आहेत. काय सांगाल, आपण हे जे आयोजन केलेलं आहे किती वर्षापासून करता आणि कशा पद्धतीने आयोजन असतं?
ये आयोजन करीब 4 साल से कंटिन्यू हम लोग कर रहे हैं। इसका उद्देश्य है कि गरीब लोग जो यहाँ पर आदिवासी लोग रहते हैं, गरीब लोग रहते हैं, उनका पैसा बच सके, उनको एक अच्छा ट्रीटमेंट मिल सके। और ये उनकी जो शादी हम लोग करवाते हैं, इसका उद्देश्य यह है कि जो बच्चे शादी से पहले हो जाते हैं कई बार, क्योंकि आर्थिक संस्था के उसके होने के कारण उनके पास पैसे नहीं होते हैं, शादी नहीं कर पाते हैं, उनको एक मान सम्मान मिल सके, इसका मेन उद्देश्य यह है।
आधार प्रतिष्ठानचे जे सर्वेसर्वा आहेत जगदीश धोडे ते आपल्यासोबत आहेत. त्यांचं म्हणणं काय, काय भाऊ सांगाल कशा पद्धतीने आयोजन आहे आणि काय उद्देश आपला ह्याच्या पाठीमागे?
शिवसेना पालघर जिल्हा आणि आधार प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने हा विवाह सोहळा या ठिकाणी आयोजित आहेत. या विवाह सोहळ्यामध्ये 301 वधूवरांचा विवाह संपन्न होणार होता, परंतु सर्व वधूवरांचा उत्साह बघता 375चा आकडा या ठिकाणी पार झालेला आहे. उद्देश एवढाच आहे की वैयक्तिकरित्या घरी कर्ज घेऊन लग्न करण्याची जी प्रथा आहे ती मोडीत निघाली पाहिजे आणि सामुदायिक विवाह पद्धतीने लग्न तरुणांनी लावली पाहिजे, जेणेकरून आपण आपले पैसे वाचवू शकू. दुसरं, यावर्षी प्रथमच आम्ही हा प्रयोग केला आहे की इथे आंतरजातीय विवाह पद्धती आपण स्वीकारायला पाहिजे आणि त्याची सुरुवात या ठिकाणी झालेली आहे. काही जोडपी ही आंतरजातीय विवाह पद्धतीने लग्न लावण्यासाठी पण या सामुदायिक विवाहामध्ये आलेले आहेत. या ठिकाणी आपण बघत असाल की लग्न ही दोन पद्धतीने लावली जात आहेत. एक तर आदिवासी पारंपरिक पद्धती म्हणजे धवलरीण या लग्न लावणार आणि त्यानंतर हिंदू विवाह पद्धतीने या ठिकाणी ब्राह्मणाकडून आपण हे लग्न लावून घेणार आहोत. या ठिकाणी वधूवरांचा वऱ्हाड्यांचा उत्साह जोरात आहे, तो आपण या ठिकाणी बघतोच आहात.
अनेक प्रकारच्या सोयीसुविधा आहेत त्या इथे केल्या गेलेल्या आहेत. एका ठिकाणी आपण बघतोय की मोठ्या प्रमाणात लग्नांवरती अवाढव्य खर्च केला जातो, पैशांची नासधूस केली जाते, मात्र इथे कुठेतरी हा एक चांगला संदेश ह्या विवाह संमेलनाच्या मार्फत आधार प्रतिष्ठान देते. पालघरून संतोष पाटील, MAHARASHTRA1.